आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे व त्याची अशा पद्धतीने मी सालही काढून घेतलेले आहे. आता हे मी किसणीने छान किसून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही मीडियम साईजच्या किसणीने हे गाजर छान किसून घ्यायचं आहे. मी हे सर्व गाजर किसून घेते. हे सर्व गाजर मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप जाड किसणीनेही किसू नका, मीडियम साईजचे जे आहे किसणी त्याच्यानेच तुम्ही गाजर छान किसून घ्या, म्हणजे आपल्या गाजरच्या हलव्याला छान टेक्स्चर येईल. मी या वाटीने तुम्हाला गाजराचा किस किती झालेला आहे हे दाखवते. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने मी हे एक वाटी भरलेलं आहे. अशा किती वाट्या होत आहेत ते पाहूया आपण. साधारणतः 4 वाट्या आपला गाजराचा किस आहे. आता त्याच हिशोबाने आपण छान साखरेचं वगैरे प्रमाण घेऊयात. हे तुम्ही पाहू शकता, आपला 4 वाटी गाजराचा किस तयार आहे. आता आपण गाजराचा हलवा बनवायला घेऊयात. हलवा बनवण्यासाठी सर्वप्रथम कढई ठेवून घ्यायची आहे व त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपण गाजर किसून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता गाजरचा सीझन आलेला आहे, गाजर आणले की काय बनवावं हा प्रश्न पडतोच. त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही गाजरचा हलवा नक्की करून पहा. हे आता तुपावरती आपण छान परतून घ्यायचं आहे. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी करून पाहिली तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. माझा प्रयत्न हाच असतो की कोणतीही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आपण कशी बनवू शकेल व झटपट पण कशी तयार होईल. तर माझी कुकिंगची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
गाजर मी 10 मिनिटं छान परतून घेतलेला आहे. आता याच्यामधलं थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आपण जेवढा गाजराचा किस घेतला होता त्याच्यापेक्षा थोडासा कमीही झालेला दिसत असेल तुम्हाला. आता छान आपण हे परतून घेतलेलं आहे. मी हे एक 5 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. आणि मध्येच रियूची घाई आहे की मम्मी मला काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय. मग मी त्याला वेलची कुटण्यासाठी दिलेली आहे आणि तो वेलची छान मला कुटून देत आहे. रियू हाय. <laughs> आता हे आपण छान परतून घेतलेलं आहे. याच्याच मध्ये मी 3 वाटी दूध टाकून घेणार आहे. मी दूध साई सोबतच घेतलेलं आहे, साई पण टाकून घ्यायची. आपण याच्यामध्ये खवा जर नाही टाकला तरीही चालतो. हे 3 वाटी दूध मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही पण पाहू शकता. आता हे आपण दुधामध्ये हा गाजरचा किस छान शिजवून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये दुधाचं प्रमाण जर जास्त टाकलं तर खवा जर नाही टाकला ना तरीही चालतो. खूप छान फ्लेवर येतो असा. आता याला मीडियम फ्लेमवरती मी एक 5 मिनिटं छान दुधामध्येच शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेलं आहेत, आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता दुधाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. आता याच्याचमध्ये अर्धा चमचा ते पाऊण चमचा मी वेलची पूड टाकलेली आहे. याच्याचमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये 1.5 ते 1.75 वाटी साखर टाकून घेणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल, मी 1.5च वाटी याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने गाजरचा हलवा तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतो. आता छान मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक 10 मिनिटं आपण झाकण लावून हा हलवा छान शिजवून घेऊया. आपण सुरुवातीला जेव्हा गाजर परतत असतो तेव्हा व्यवस्थित परतून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर याला कच्चा असा वास येतो थोडासा. त्यामुळे तुपामध्ये छान पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होईपर्यंत आपण गाजरचा किस छान तुपावरती परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आमच्या रियूला मध्ये मध्ये लुडबुड करायची फार फार हौस, सारखं हे झालं का ते झालं का विचारायची खूप खूप आवड असते.
रियूला आता भूक लागली गाजरचा हलवा पाहून. हे आता 5 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपण छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपलं पूर्ण गाजरामध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि आपला हलवा तयार होईल. एक 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. जर दूध जास्त झालं आपल्या हलव्यामध्ये तर झाकण न लावता असं छान हलवून घ्यायचं, म्हणजे दूध आपलं लवकर आटेल व गाजरामध्ये छान ॲब्सॉर्ब होईल. हे असं वाफेने दूध जरा कमी होईल आपल्या हलव्यामधलं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून पहा आणि Asha's Yummy Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी एक 5 ते 10 मिनिटं असंच झाकण न लावता थोडंसं हलवून घेणार आहे, म्हणजे दूध आपल्या गाजरामध्ये लवकर ॲब्सॉर्ब होईल. आणि हलवा आपलं गाजर छान शिजलेला आहे, फक्त दूध आटायचं बाकी आहे, तेही आपण 5 मिनिटं असंच गॅसवरती ठेवून छान आटवून घेऊयात. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर मिल्क पावडर हवी असेल तर तेही तुम्ही 1 ते 2 चमचे याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला खवा जरी ॲड करायचं असेल तरीही ह्याच्यामध्ये करू शकता, पण मी खवा न वापरता गाजरचा हलवा कसा बनवायचा हे दाखवणार होते, त्यामुळे मी खवा टाकलेला नाही, फक्त दूध टाकलेला आहे.